नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा उन्हाळी 2024च्या बॅचसाठी सर्वांच्या ठिकाणी स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण आणि तुम्ही माझ्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजे चव्हाण कॉमर्स क्लासेसवरती आहात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बीकॉमच्या समसत्राच्या ज्या परीक्षा आहेत उन्हाळी 2024 मध्ये, त्याचे ऑनलाईन लेक्चर आपले सुरू झालेले आहेत. म्हणजेच समर 2024 मध्ये होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत कोणाच्या, तर संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत जे महाविद्यालय आहेत पाचही जिल्हे, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अमरावती आणि अकोला, या पाचही जिल्ह्यामधील बीकॉम संबंधित आणि बीबीए संबंधित जो काही सिलेबस आहे, फक्त अकाउंट स्पेशलिस्ट, जसं डॉक्टर माहिती आहे तुम्हाला एखादा स्पेशलिस्ट असतो, तसंच आपला अकाउंट स्पेशलिस्ट आहे. त्यामध्ये आपण बीकॉम फर्स्ट इयर पासून ते बीकॉमच्या फायनल इयर पर्यंत समसत्र आणि विषम सत्र या दोनही सत्र म्हणजे बीकॉम फर्स्ट इयर पासून बीकॉम फायनल इयर पर्यंत सर्व जे अकाउंट विषय आहे या अकाउंट विषयाचे आपण ऑनलाईन बॅचेस कालपासून सुरू केलेले आहेत आणि रेकॉर्डेड बॅच आपले इश्यू झालेले आहेत. ऍप्लिकेशन मध्ये ते आहेत. ज्यांना लावायचे असेल त्यांनी ते लावू शकता, कारण अजून तुमच्याकडे वेळ आहे. ऍप्लिकेशन कसं जायचं तर प्ले स्टोअर सगळ्यांना माहिती आहे, गुगल ड्राईव्हला प्ले स्टोअर असतो, गुगल प्ले स्टोअर, ठीक आहे. तिथं जायचंय आणि तिथं टाईप करायचंय Navdeep commerce classes, Navdeep commerce classes. हे टाकल्यानंतर तुम्हाला माझं ऍप्लिकेशन दिसेल. पहिलंच तो ऍप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि डाउनलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तो ऍप्लिकेशन दिसेल आणि त्यामध्ये स्टोअर नावाचा ऑप्शन आहे. त्या स्टोअरमध्ये तुम्ही ज्या वर्गात असाल, बीकॉमला असाल, सेकंड इयरला असाल, फायनल इयरला असाल, तर तुम्हाला हवा असलेला कोर्स त्याच्यामध्ये आहे. विशेष जे विद्यार्थी बॅकलॉगमध्ये आहे, तुमचा विषय जर बॅक असेल तर तुमचा विषय सुद्धा त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलेला आहे, अकाउंट विषय, ठीक आहे. त्यासोबत जे विद्यार्थी आता बीकॉम सेकंड इयरला आहेत, चौथ्या सेमिस्टरला, त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे, कारण चौथ्या सेमिस्टरला कॉर्पोरेट अकाउंटिंग आणि स्टॅट आणि इन्कम टॅक्स असे तीन सब्जेक्ट या ठिकाणी तुम्हाला आहेत. तर ते सीबीसीएसच्या नवीन सिलेबसनुसार जो काही तुमचा थोडा फेरबदल झालेला सिलेबस आहे त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी या बॅच लॉन्च झालेल्या आहेत, रेकॉर्डेड स्वरूपाच्या बॅच लॉन्च झालेल्या आहेत. त्यामुळं संधीचं सोनं करा. अजून तुमच्याकडे 3 ते 3.5 महिने तुमच्याकडे आहे. आतापासून जर ऍप्लिकेशन मध्ये तयारी केली ऑनलाईन मध्ये तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मार्क घेऊ शकता. पासचा विषय नका करू, मी स्कोरिंगचा विषय सांगतोय की तुम्हाला चांगलं स्कोर या ठिकाणी येऊ शकते. स्टॅटिस्टिक, कंपनी, कॉर्पोरेट अकाउंट आणि इन्कम टॅक्स हे प्रत्येक इंडिव्हिज्युअल वेगवेगळे कोर्स आहेत. आता कोणताही कोर्स जर तुम्हाला घ्यायचा असेल एक कोर्स, तर त्याची फी फक्त आहे 1000 रुपये मित्रांनो, फक्त 1000 रुपये. बॅकलॉग जर लागला तर 500 रुपयाचा फॉर्म भरावा लागतो, त्याच्यापेक्षा 1000 रुपयाचा कोर्स घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीनं पास व्हा, जेणेकरून तुम्हाला डिप्रेशनमध्ये तुम्ही जाणार नाही आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला स्कोर येईल. 1000 रुपये 3 महिन्यामध्ये 1000 रुपये डिवाइड जर केलं तुम्ही तर 333 रुपये जे आहेत हे एका महिन्याचे येतात. 333 रुपये एका महिन्याचे येतात आणि त्याला डिवाइड जर तुम्ही 30 केला, 30 दिवसामध्ये 333 रुपये कसे भरायचे, तर 30 दिवसामध्ये तुम्ही विचार करा त्याला 3 पटीमध्ये तर 100 रुपये हे 10 दिवसाचे, म्हणजे एका दिवसाचे किती साधारणतः 20 ते 22 रुपये खर्च तुम्हाला या ठिकाणी पर डे मध्ये येते. तेवढा आपण नाश्ता करतो, चहा पितो, काहीतरी खर्च करून टाकतो तेवढा खर्च. त्यामुळं एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी तुम्ही क्लासेस जॉईन करत नाही किंवा मागे पुढे करता. जर तुमचं ऑफलाईन जमत नसेल तुमच्या शहरामध्ये तर मी आहे ना, ऑनलाईनमध्ये क्लास जॉईन करा तुम्ही, काहीच अडचण नाहीये. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9975947610. या नंबरवरती मला तुम्ही संपर्क साधू शकता. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, फोनपे पण आहे, गुगल पे पण आहे. तुम्ही याच्यावर पैसे बिलकुल टाकायचे नाही, कारण ॲप्लिकेशनचा नंबर वेगळा आहे. फक्त तुम्ही मला व्हॉट्सअप याच्यावर करू शकता किंवा मला कॉल करू शकता जर तुम्हाला या संबंधित कोर्स लावायचा असेल, काही अडचण असेल तर. धन्यवाद, तुम्ही माझ्यासोबत या ठिकाणी एवढा आहात त्याबद्दल पुन्हा तुमच्या या ठिकाणी धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.